भाई ये शुरू होते खतम हो गया यार. हे बघा, इथं लागलाय आता खडक.
भाकर नाही.
3 वाजले आज जेवायला, उशीर झाला हे गेले. चला आता काल हे दावण आणून ठेवली होती, त्याच्यात भाकऱ्या जाऊन बसल्यात, अवघडच झालंय. मला आहे ना इथं लावायची दावण. आता मी काय करतो, खड्डे घेतो, ते दोन ते दिसू राहिले ना, ते स्टँड आहेत दोन आहेत तिथं, ते लावतो. मला पण टेन्शन आले, स्टँड लावलं का ही दावण कशी ठेवायची, लय जड आहे, मोकार जड आहे. काल इतकं परेशान केलंय त्या दावणीने, काय सांगावं तुम्हाला, लय अडवणी केलंय परेशान. आता ती दावण लावायची, काल कुठं टच बीच नाही झालं भाऊ, एकदम ओके मध्ये, काय टेन्शन नाही. सकाळपासून शेळ्याची बसू राहिल्यात, ते शेळ्या टकरा देऊ देऊ तोडते दिल, त्याच्यामुळे पाणी भरून ठेवलं की त्याला कोणी शेडायचं नाही. मग बघा तिची कास काय भारी सोडली तिने कास, पण तरी येईना ती. आता येईनच म्हणतेत बाबा, बाबा म्हणून राहिलेत, कमीत कमी ते अजून दोन एक आठवड्यांनी येईन. लय भारी शेळी आहे. धनगरा कोण आणलेली, धनगरा शेळी एक नंबर शेळी, काय विषय नाही. कारण फक्त असं आहे का बाबा लय आरडते ना, आरडायला लागली का सुधरूनच देत नाही काही. ते बघा आता कसं आहे, ते खड्डे करून मग देतो ठेवून त्याच्यात आता कसं तरी करून. नाही ते करत बाबा त्यांची वाट बघतो, पप्पा बी आलेले उचलून ठेवू. मग आधी खड्डे घेऊन ठेवतो मी, आता बाहेर बिर घेतो. भाई ये शुरू होते खतम हो गया यार. हे बघा इथं लागलाय आता खडक. <laughs> आला भो, अजून तर 2 खड्डे घ्यायचे आहेत आणि कमीत कमी मला हे 1.5 फूट घ्यायचंय. हे अजून 4 इंच नाही गेलं, 3 इंचच गेलंय आत, खडक लागलाय. मेहनत तो लगने वाली भाई इसमें अभी, मेहनत तर लई लागणार याला, कारण की ते जे दिसतंय ना ते अर्धच्या वर घालायचंय मला याच्यात. करतो आता, घेतो खड्डे. बऱ्यापैकी झालंय आता, हे सगळं खडकच निघलाय. या साईडला आहे ना लय खडक आहे, यात थोडं पाणी टाकतो आता मी. मग हात पुरे कामातून गेले तर पाणी टाकतो त्यात, लगेच तिकडचं खड्डे घेतो. एक झालंय आता, ते आणतो याच्यात बसतक बघतो. आणि हे गौरे बघा, हे आणलंय बसवलंय याच्यात बसतंय, पण अजून आहे ना असं एवढं घालतो, असं एवढं घातलं का या लेवलला मग ते पॅक बसल. आता काढतो, पाणी टाकतो, भिजू देतो थोडं, तर वरती तिकडचं खड्डे घेतो, मग तिकडं खडक लागला का त्यात पाणी टाकतो, मग हे घेतो. असंच आलटून पलटून करावं लागेल ते आता. तर वर नाश्ता बिष्टा करून येतो मी, माझ्या पुरे हात कामातून गेले. कोंबड्याला बी टाकायचं आहे मला, ते बघा ते कसे मागं मागं फिरू राहिले. चला त्याचे स्टँड बसून झाले, आता याला वर न्यायचं, याला कसं तर लाकडावर चढी लय ढकली ढकली ते आणतो आणि बघतो चढता आलं तर, नाही तर मग पप्पा ते येणारच आहे थोड्या वेळाने, त्यांची मदत घेतो थोडी. आयला भाऊ, आणि गौरीने गॅड्यावानी केलंय ते स्टँडला जाऊन घाशी ती तोंड. अरे काय गौरी, चला भाऊ बसवलं. अरे तुम्ही व्हिडिओज कसं काय कट झाली काय माहिती. कुणाल दादाने ना बहीण बसवलेलं आहे आता मस्तपैकी. आता कुणाल दादा म्हणला इथं आहे ना हे टाका, काय ते सिमेंटच्या गोण्या टाका याच्यात. एकदम एकदम टूप लेवलमध्ये बसलेलं आहे बघा. इकडून थोडं वर आहे, खाली करावं लागेल ते. ओके मध्ये आता याला धुवून काढतो. हे घाण काढायचीच राहील, जाऊन द्या भाऊ. आला बाई ते गोण्या घेऊन दारे धरता धरता आलता. चला आता या गोण्या आहे ना याला लावून देतो आता. बघा कसा अवतार केला या पाण्याच्या याने, इतकं जीव घेतला भाऊ याने, काय सांगा. काय विषय झाला आता आहे ना, पाण्याचं बी केलंय. आता मी इथं आहे ना एक असं पाईप बसून डायरेक्ट करीत असतो कॉक. धुतलं याला थोडं, यातली घाण बिन काढली, वाळू घातलं याला. आता लगे पाणी सोडतो. आधी थोडं इथं आवरतो हे लाकडं तीन लोखंडाची. गौरी खायचं नाही ती, ती लागली ते प्लॅस्टिकची पिशवी खायला. ते बॅलन्स करायला आहे ना गोण्या टाकल्या सिमेंटच्या तिथं, ती लागली खायला लगेच. सोडलं पाणी आता ओके मध्ये भरण. आता टायमर पण लावलाय, कितीक वेळ लागतो भरायला. हे पाणी देतो सांडून, आता याचं काही गरज नाही आहे. आपण चारा टाकायला काम येईन आता. ओके झाले भाऊ मोकळे <laughs> एकदाची. आणि विशेष म्हणजे आता आपले राजहंस पक्षी बी याच्यातच पोहते, काय विषय नाही. भरलंय चतकुर ते. याला कलर द्यायचा आहे मला. मला कमेंटमध्ये सांगा मी कोणता कलर देऊ याला, पांढरा देऊ का पांढरा देऊ, म्हणजे चुन्याचा ऑइल पेंट देऊ पांढरा की चुन्याचा देऊ. चुन्याचा चांगला असतो बरं कोंबड्याला, पण चुन्याचा आहे ना एकदा दिला का परत द्यावा लागेल, आणि ऑइल पेंट एकदा दिला का कामच झालं समजायचं. बघतो मी त्याला. आणि त्याला आहे ना एक वॉटरप्रूफिंगची एक लेअर मारणार आहे मी, पण ते आत्ताच नाही, जरा वेळाने आता एक 2-3 दिवसात.
भरतंय आता ओके मध्ये. चला मी आवरून घेतो तवर. आता लय विषय झालाय, आपण तर लावलं ते पाण्याचं. आता आपल्याला खडका आडे आले होते आणि ते मला स्टँड तोडू वाटत नव्हते, त्याच्यामुळे आता विषय झालं ते झालंय हाईटवर. गाईला पाणी प्याता येतंय पण शेळ्याला पाणी प्याता येईना. असं आहे ना, दगड टाकलेत मी तिथं. बघा, हे असे दगड टाकलेत मी तिथं. तिथं आहे ना, आता या दगडाच्या आत आहे ना माती टाकतो आणि मग ती पाण्याने प्लेन करून टाकतो, मग होऊन जाईल काम. आता हेच घेतलंय, टिकाव घेतलाय, खोरं घेतलंय आणि गमीला घेतलंय. घेतो आता टपाटपा टाकून. मला भूक पण लागली. अर्ध्या तासाचं काम आहे, फिनिश होऊन जाईल एकदम. आयला भाऊ, या शेळ्या काही इथं मोबाईल ठेवून द्याय ना भाऊ मला. चला जाऊ द्या, झाल्यावरच आता रेकॉर्डिंग काढतो मी. एवढं झालंय, आता बाकीचं ते साईडने बी लावायची, झाल्यावरच काढतो आता. राहुल आणि आपले मित्र आले होते सगळे. तर काय झालं होतं विषय, नेमकी चार्जिंग संपली होती, त्यांनी व्हिडिओच काढला नाही त्यांचा, नेमकी तेच करत होतो मी. आता आलो बसलेत, आणलंय भाऊ काहीतरी खायला पोरांनी. नालायक नको म्हणलं त्याला, याने आणलं का?
याने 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 आणलंय, हा याने आणलंय.
चांगलंय चांगलंय,
स्टिंग स्टिंग आवडत, स्टिंग आणली होय.
स्टिंग आणली, तुला आवडती तर.
त्यासोबत चाकणं बी आणलाय.
बरं आहे भाऊ.
हा, स्टिंग आणि चकना बरोबर आहे. स्टिंग बरोबर चकना.
काय रे पण लय लेट केलं तू, ते लेट केलं म्हणतो तुला. हे कर करायचं, जायचं कधी ड्युटीला आता?
काय नाही, आता इकडे आहे महिनाभर.
महिनाभर.
हा.
आणि तू पेपर होते ना, मला त्या दिवशी काय म्हणलं हो, माझे पेपर आहेत, मी काय येत नसतो गावाला, नाही तर माझ्यासोबत यायला तुला काय.
नाही, त्याला आम्ही बस टाकून आणलोय नगरवरून.
अरे यांनी बळच आणलं गाडीवर, मी येणार नव्हतो. जायचं 9 तारखेला वापस पेपरला यायचं.
9 तारखेला आहेत का? आणि हे संपले, प्रॅक्टिकल संपले? बरं आहे बरं, बेस्ट ऑफ लक तुला.
धन्यवाद.
प्रॉपरमध्ये झालेलं आहे, मस्त माती बिती टाकली, ते काळानुसार कडक होऊन जाईल. आज सगळा दिवस तिथं गेला भाऊ, मला 3 वाजले आता. आता काय बाबांदेवी आलेत, मस्तपैकी पिठलं भाकरच खाऊ राहिलो मी. आजीने आत्ता बनवलं मस्त गरम गरम, बाबाचं झालं जेवण. पप्पा बसले तिथं पुढं, आता टीव्ही पुढं. आजी आता स्वयंपाकच करू राहील थोडं.
बाबा झोपले.
बाबा झोपले?
पप्पा झोपले.
पप्पा झोपलेत का? अयो मला लोणचं द्या ना.
घे ना. भाकर नाही.
3 वाजले आज जेवायला, उशीर झाला. गेले होते दहाव्याला आज.
भाकर नाही का?
भाकर नाही तुम्ही, मला पिठलं बी घ्यायचं, मी आलोच परत. कशी बसली पण बाबा दावण मग? काय काढली ना मग व्हिडिओ काढले ना. गोलीने मदत केली मला, तिथे येऊन दावणी खाली बसत होता. म्हणलं पडली अंगावर तर झालं मग. तिने काय लावलं डोळ्याला काय माहिती. चला भाऊ जेवण करून घेतो, मग बाकीचे काम बघतो आधी, आत नंतर. चला पिठलं आणायला आता.